मोत्याचा चारा काय रे बाबा, मोत्याचा चारा काय रे बाबा, मोत्याचा चारा काय.
माझी कवळी, माझी
मोत्याचा चारा काय रे बाबा, मोत्याचा चारा काय रे बाबा, मोत्याचा चारा काय.
हो काळू हो हो, बाळी हो हो, ढवळी हो हो, पवळी हो हो. एक काय दोन किती नावा घेऊ? हा? 500 न 500 गाय सगळी गोरवा, 500 गोरवा. पण बसतय बस, उठतय उठ. शिकवलं अगदी माणसासारखी. माणसा के कळता नाही, पण या गोरवांका बरोबर कळतात, कारण सवयच आमची, सवयच आमची त्यांका. आणि म्हणून आम्ही फक्त दोघ जण, दोन गडी आणि 500 गोरवा. सामान्य कामा की काय? हा? हा, काय नाही. पण ह्या सगळ्या करूचा लागता माका एकट्याक. आम्ही दोन, दोन म्हणजे ह्यो गोप्या आणि दुसरो चंद्रा. त्याचा लवकर जावचा नाही. गोरवा सोडू गई माका, माळार लाव गई माका, एकटाय करू गई माका, लागी करू गई माका. आणि मग ह्यो आरामात येणार. ह्याच्या हातात काठी देऊ गई, ह्याच्या खांद्यावर कांबळा ठेवू गया, ह्याच्या पायात काय असला तर घालू गया, आणि मग चल म्हणा गया, तेव्हा येतो लोक. इतको बघत झालो, अजून येतो पत्तो काय बघा. अजिबात नाही, अजिबात नाही. आरामात येतो एका काही एक पडला नाही. गोप्या हा काळजी नाही. हा. आणि गोरवाला लक्ष ठेवूया.
अरे गोप्या, अरे गोप्या, गोप्या, अरे गोप्या, ए म्हाका गेला.
नेहमी सर्व गोष्टींसाठी माझ्या पुढे पुढे धावत असतो, गेला कुठं? अरे गोप्या, गोप्या, अरे गोप्या! असू द्या, त्याला सवयच अशी आहे, नेहमी प्रत्येक गोष्टीसाठी पुढे पुढे धावतो आणि एकाएकी गायब होतो. येऊ द्या केव्हा येईल, केव्हा येऊ द्या, त्याला काय करायचं?
लवकर इलं, येईल, इलं तर इलं. आणि माझ्यावर बसलं वा. तुका काय वाटलं आहे गाडी ठेवलेली हा? होय, मऊ मऊ आणि लुसलुशीत हा?
ए
तुका जागा बरी हा, जागा बरं माहिती आहे, खय बसाचा खय ह्या करूचा. हा हा
ए जागाच चांगली शोधायला हवी, कळलं?
हा, माझी हो, बरी घावली जागा तुका.
मला सांग, माझ्यापूर्वी तू आलास, येऊन केलंस काय?
हा होय, ह्या काय दिसता? ही गोरवा तुका दिसत? ही कोणी सोडली? या मानावर कोणी हाडली?
हो,
हा, तू उलट माका येते, तुझा एक बरा समजलं आपली.
सगळी गुरं म्हणतोय, सगळी गुरं तू सोडली म्हणतोय, त्या वासरांचं काय?
हा हा हा, अरे त्यांच्या सकट सगळ्या काय ठेवलेलं मग हा हा काय मग हा
तू घेऊन आला? ही वासरं तुझ्या सोबत असतात, आज नशीब सोबत तुझ्या सोबत आली, नाहीतर ही ही वासरं आहेत ना, नेहमी लुडबुड करणारी वासरं रोज माझ्या सोबतच असतात.
हा हा हा? अरे तुझ्या समोर जर रवली तर उपाशी रवती दिवसभर, समजलं?
हा, अरे हो,
कारण तू काय माळावर येवतो नाही, तू रवतला काहीतरी फिरत, हडे फिर थडे फिर, हेका बघ तेका बघ, हडे बघ तडे बघ. हा?
खरं खरं सांग, खरं सांग रे, तू कामाशिवाय आजूबाजूला बघतच नाही.
आणि ही तुझ्या पाठसून. हा मग हा. काय काय ह्या बघ, ह्या काम पाहिला आणि मग भाजीचा या आपला.
हो, पुढे येऊन तू काय केलंस म्हणाला?
हा काय केलंय?
काय केलंस आणि काय केलंस?
सगळी गोरवा सोडलंय. हा, तुझा पत्तो नाही होतो, सगळ्यांका बरोबर मार्गात लायलंय.
हो,
हा, आणि जरा म्हटलं आराम करूया, विश्रांती घेऊया.
मग मला सांग, इथं आल्यापासून मी तुला सारख्या हाका देतोय, तुला ऐकू येत नाही?
हा हा, ऐका सगळा माका येत होता, पण तुझी माका गंमत करूची होती.
मग हो, अरे बसेपर्यंत काही झोपला होतास?
हा हा, बघू जा होता साधारण काय बसत, माका माहिती होता.
नशीब जरा डोकीवर बसलो नाही.
हा, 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 नकार म्हटलं असतं तर उलट उडवला ते, समजला?
हो, उडवशील.
हा बघ आता काय करूया, बऱ्यापैकी गोरवा आता चरतत.
काय करूया? हो
हा समजलं, त्यांका चारा देत येळ जाव होयो.
हो हो, काय करूया फक्त सांग.
एक काम करूया. हा, काहीतरी खेळाया व्हायचा.
काय करू नाही सांग तू.
हा खेळाया खेळाया.
काय
हा, इटी दांडू खेळाया.
आहे तुझ्याकडे?
हा, इटी आपण दांडू विसरलोय.
घेऊन घेऊन ये, घेऊन ये, घेऊन घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये.
दांडू दांडू घेऊन येते. हा, दांडू घेऊन येते. हा, हा, हॅलो, नको, हेच चालतंय, ह्याच्यावरच बघूया.
हो,
हा, ह्याच्यावर बघूया.
याच्यावर जमणार नाही, याच्यावर जमणार नाही. आणि काय रे, दुसरा तुझ्याकडे खेळत नाही
काय लगोरी खेळाया?
काय?
लगोरी नाही मग हुत्तो तो हुत्तू तू खेळायला मला कसा माहिती आहे?
मला नाही जमणार, मला नको, मला मला आवडत नाही ते. काय होतं त्यानं? काय होतं?
सगळ्या अवयवांका व्यायाम होता, सगळे अवयव मजबूत जातात.
काय म्हणतो?
समाज ये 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 चाल कर, बघ कसं धरतय तर बघ, रोजची सवय आहे.
ए ए, कालचा कालचा दिवस आठवतो ना तुला?
वरच्या वर धरतय आणि गुटली उडून टाकतय. हा? हा?
कालचा दिवस आठवतो ना तुला?
हा मग हा हा.
तुझी अवस्था काय काय झाली होती ते आठवतंय ना?
आठवतं, आठवतं.
हो ना?
हा.
तरी सुद्धा पुन्हा तेच खेळूया म्हणतोय.
अरे चार खेपो तू धरलं, पण दोन खेपो मी धरलंय. कसं धरलं नाही तुका? हा?
चार वेळा तू वाट लावली
हा, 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 हा. ती लागा दे. हा.
लागली ना?
हा, हा.
लागली ना?
मग आता नको.
वेगळं काहीतरी सांग.
हा?
नवीन नवीन काहीतरी सांग.
नवीन म्हणजे आता नवीन नवीन म्हणायचा म्हणजे
हा, सांग.
राजा आणि शिपाई.
काय?
राजा आणि शिपाई.
ए, राजा आणि शिपाई याच्यातील तुला काही माहिती तरी आहे?
हा. राजा हा म्हणजे काय?
काही माहिती तरी आहे का?
होय तर.
काय माहिती आहे?
माका काय माहिती म्हणून?
सगळं माहिती आहे.
काय माहिती म्हणून त्यांना माका तू विचार.
काय काय माहिती आहे तुला?
अरे राजावर किती वर्षा काढलंय.
काय म्हणतो?
मग काय? हा? माका माहिती नाही ना?
ए, ए.
हो. काय? हो.
तू राजासोबत वर्ष काढलेली म्हणतोय.
हा, राजा राजा सगळा माका माहिती आहे.
तुला काय काय येतं?
राजाचा चालना कसा, राजाचा बोलणा कसा, राजाचा वागणा कसा, राजाचा बसना कसा, उठणा कसा, सगळा माका माहिती आहे.
हा. पण मला सांग, आता आपण दोघे जण येत आहोत.
काय? हा.
बाकीचं कुठे कुठे गेले?
होय, ते जाऊ दे.
आता समजा खेळ खेळायचा झाला तर राजा कोण आणि शिपाई कोण?
हा. राजा मी, शिपाई तू.
अरे तू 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 राजा?
काय? मग काय माझ्या काय कमी आहे की काय?
हे तू राजा?
मग म्हणजे आम्ही राजा होऊ नाही की काय?
कुठून दिसतो राजा? आता बघ, आता आपण दोघे इथं उभं राहिलो.
हा.
समजा कुणाला तरी विचारलं की आम्हा दोघात राजा कोण दिसतो, काय उत्तर येईल?
हा. राजा दिसणार नसता.
मग?
करणार असता.
काय म्हणतो?
मग काय? हा.
तुला तुला राजाचं सगळं माहिती आहे?
सगळं माहिती आहे बघा.
चालतो कसा?
होय.
बोलतो कसा?
होय.
वागतो कसा?
होय.
जातो कसा?
होय.
येतो कसा?
होय.
आणि काय?
बसता कसो, उठता कसो, सगळं माका माहिती आहे.
आणि झोपतो कसा ते?
हा? होय होय, काय माहिती आहे बघा. हा.
सगळं माहिती आहे?
होय होय, सगळं माहिती आहे.
मग?
तेव्हा राजा मी.
ठीक आहे.
हा? आणि शिपाई तू.
ठीक आहे.
हा? हा.
ठीक आहे.
हो.
आता पहिल्या वेळी राजा तू आणि मी शिपाई.
काय? होय. होय.
हा?
हम्म.
ठीक आहे.
मी सांगेन त्याप्रमाणे वागायचं.
नाही नाही, तू सांगशील ते मी सगळं करेन.
हा. हम्म.
पण राजा चालतो कसा तेवढं चालूनच दाखव.
हम्म. हा?
बोलायचं लांबच राहू दे. हा, जमेल?
त्याच्यात काय?
जमेल?
हा म्हणजे काय? हा? उगा सांगलाय की काय?
काय म्हणतो?
राजा मी म्हणाल मग.
हो?
हा?
चल दाखव.
हा?
आ! राजा असा चालतो.
हो. हो.
असा बसतो, असा बसतो?
राजा चालीला घेता.
असा हा कोण?
हा. जशी चाल असतली तसं राजा चालतलो.
वेडा माणूस केव्हा बघितला होतास? वेडा वेडा मनुष्य.
बरेच बरेच.
बघितलं?
हो.
तसाच दिसतो.
काय काय म्हणजे?
अरे तसाच वाटत होता.
म्हणजे मी राजा नाही?
अरे तू राजा, राजा असा चालतो, राजा असा बोलतो. ठीक आहे, तुला काही जमणार नाही.
बरं, नाही तर नाही, चला.
तू आता काय कर पाहिजे?
काय?
तू ह्याच्या पुढे शिपायाचंच काम कर, जमेल?
चला चला.
आता मी राजा तुला दाखवितो.
काय करणार? हम्म, हम्म.
राजा कसा असतो, राजा कसा बोलतो, राजा कसा चालतो, राजा कसा वागतो आणि त्याच्याही पुढं न्यायदान कसं करतो ते मी तुला दाखवतो.
हा. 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 वा.
कळलं?
होय, होय.
जमेल तुला?
मग त्याप्रमाणे शिपाई, मग मी शिपाई कसं करते तो बघ. हा.
फुलले मन माझे फुलले, वनराईच्या पानामधुनी, वनराईच्या पानामधुनी आज तुला पाहिले, मन माझे फुलले, मन माझे फुलले.
ए, उभा राहा.
हो. काय?
काय पाहतोयस?
राजा बसलो कसा तर बघतोय.
सरळ तुला दिसत नाही?
खालसून वर पर्यंत बघू काय तर कळतला. हो, आणि वरसून खाली.
आता मी राजा आहे.
हा.
जसं मी सांगेन तसं तुला वागावं लागेल. जसं जे काही मी सांगेन त्याप्रमाणे तुला करावं लागेल.
जशी आज्ञा महाराज.
जा.
काय?
शिपाई.
हो.
जो गुन्हेगार आहे त्याला राजप्रासादात
हा. राजानो, राज्यात फेरफटका मारताय आणि कोणता गुन्हेगार सापडलो तर तुमच्यामध्ये ठेवण्यात येईल. येत आहे. ये ये राजानो, ह्यो बघा, ह्यो मोठो गुन्हेगार.
शिपाई.
हा.
यानं कोणता गुन्हा केला?
याला काय केलं माहितीये? अहो, कधी लोकांच्या डोळ्यात हात ठेवता, कधी लोकांची चोरी करता, काय कळतच नाही. एवढो सराई चोर असा ह्यो.
शिपाई.
हा.
चोरी करण्यासारखं दुसरं पाप नाही. गोर गरीब जनता मोल मजुरी करून धन कमविते आणि त्यावर हात मारायचा प्रयत्न याच्याकरवी केला जातो. चोरी करण्यासारखं पाप आमच्या राज्यात याच्याकरवी केलं जात आहे. मग चला.
काय?
याला शासन करा, याला भर उन्हात उभा करा आणि याच्या उघड्या पाठीवर आसुराचा
काय?
शिपाई, दुसऱ्या गुन्हेगाराला हजर करा.
हा. हा. ये. ये. बरोबर लाव. धडपडा नको, पाय बरोबर लाव.
शिपाई.
महाराज.
आशीर्वाद.
हा.
यानं कोणता गुन्हा केला?
काय सांगू राजा, ह्यो जो सोरो खाऊन जो काय धुमशान घालता, घरात घालता तो घालता, पण ह्याच्यापासून लोकांकाही त्रास हा, शेजारा पाजारांका त्रास हा.
हा.
कोणाक अन्न खावक सरळ देत नाही, रात म्हणत नाही, दीस म्हणत नाही, सारखो घेऊन तयार असताना लोकांका गाली घालीत असता.
मदिरेच्या अधीन झालाय.
होय होय.
दारू पिण्यासारखं पाप करतोय.
होय.
प्रत्येकाला त्रास देण्याचं कर्तव्य याच्याकरवी होत आहे. मग याला सुद्धा शासन होणं गरजेचं आहे.
काय करू ता सांगा.
चला, याला तप्त तेलाच्या कढईत लोटा, जेणेकरून भविष्यात दारू पिण्यासारखं पाप जगात कुणी
बरोबर. चला रे, तेल गरम करा. चल, चल,
तिसऱ्या गुन्हेगाराला हजर करा.
आणलेला महाराज, घेऊन येते का? ये, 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 ये. आता बघ तुझा काय होता आता समजलं? हं? महाराजांनो, तिसरो गुन्हेगार आणलेलो हा.
यानं काय अपराध केला?
त्यांना काय केलं?
काय केलं?
जगात कोण करूचा नाही असा पाप ह्याच्याकडनं घडलेला.
पाप?
होय.
कोणतं?
राजानू, ह्यो आपल्या स्वतःच्या जन्म दिलेल्या आवशी बापाचा जो छळ करता, मार मार बिचारांका मारता, रड रड रडवता, असो फुल करतो ह्यो.
स्वतःच्या मातृ पितृ देवतेला नाहक त्रास देण्याचं कर्तव्य याच्याकरवी केलं जात आहे.
होय राजानू.
मातृ पितृ देवतेचं महत्व याला कळलेलं नाही.
नाही.
आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. तो परमेश्वर मूर्तिमंत स्वरूपानं या भूतलावर अवतीर्ण होऊ शकत नाही, म्हणून त्याला आई या प्राण्याची निर्मिती केली. बाप घराचं अस्तित्व आहे आणि आई घराचं मांगल्य आहे. अस्तित्व आणि मांगल्य याची किंमत जर का याला नसेल, ज्या मातेनं प्रसूत काळच्या अनंत यातना सोसून या जीवाला जन्म देण्यासाठी तत्पर झाला, आईची माया, आईची ममता या असं म्हणतात, कुणी केव्हाही करत नाही आणि त्याचा ठाव कुणालाही लागलेला नाही. आणि त्या आईजवळ, त्या बापाजवळ हा वाईट दृष्टीने जर का पाहत असेल, स्वतःच्या आई बापाला जर का दूषण देत असेल, स्वतःच्या आई बापाला जर का याच्या कधी त्रास होत असेल, तर असा पोर या विश्वात राहता उपयोगाचा नाही.
बरोबर.
ज्याला आई कळली नाही तो या जगात जगायला लायक नाही. चला, याला
येऊ नकोस.
गोप्या!
तुला राजा बनायचं आहे.
नको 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 नको. राजा नको, राजा नको.
मी तुला विचारतोय, तुला राजा बनायचं असेल तर तुला राजा मी बनवीन.
नको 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 नको, राजा नको, राजा नको.
का नको म्हणतोय?
राजा नको. आम्ही आपल्या मजा मजा मौज मजा करायच्यासाठी खेळत होतो.
हा
राजा नको.
मौजेसाठी खेळत होता तरी सुद्धा अंतरातून जे हवंय
ए, गोप्या!
कुणाला हाक मारण्याची गरज नाही.
आता
तू भिवू नकोस, मी तुला कोणताही उपद्रव करणार नाही. आणि तुला राजा बनायचं असेल तर तुला राजा मी बनवीन. होय, काय तुझं नाव? चंद्रा. चोर शिपाई हा खेळ खेळत होता, पण तुझं न्यायदान मला आवडलं. ज्याला आई कळली त्याला जग कळलं, आणि ज्याला जग कळलं त्याला स्वतःचं जीवन कळलं. राजाची मूल्य मला तुझ्यात दिसली, म्हणून मी तुला राजा बनवायला तयार आहे. काय म्हणताय? गुरं राखून, गुरं वळवून तुला हित होणार तुझं.
त्याच्यातच सगळं आहे आता. राजा नको.
तू एकटाच?
नाही, माझी आई.
कोणी आप्त, इष्ट, सखा, सोयरा, बंधू, भगिनी, माता, पिता?
फक्त आई.
फक्त आई?
हो.
बाप नाही? मग तुझ्या आईची काही स्वप्न आहेत की नाही?
आहेत.
मग त्या स्वप्नाला तुला तिलांजली द्यायची आहे की त्याला ऊर्ध्वावस्था आणायची आहे?
नाही, माझ्या आईची इच्छा आहे.
काय म्हणून?
की माझा पुत्र एक भला मोठा राजकर्ता व्हावा, तो राजा व्हावा.